तर पु ल देशपांडे म्हणाले, देव आहे का नाही माहीत नाही, पण भक्त मात्र भरपूर आहेत. मला जर कुणी विचारलं जगात देव आहे का, तर मी म्हणेन देव मी पण पाहिला नाही, पण देवा समान काम करणारी माणसं मी बघतोय, त्याच्यातली काही इथं बसलेली आहेत.
आपण त्यांच्याशिवाय जगू शकत नाही. कोरोनाच्या काळात आपण सगळीच व्यवस्था बंद होती, पण शेतकरी आणि मेडिकल ही दोन गोष्टी चालू होत्या. असं शेतकरी राजाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर एकदम हुशार माणूस असतो. एक ठिकाणी एक महाराजांनी उदाहरण सांगितलं की एक महाराज होते, ते स्वतःला खूप खूप हुशार समजायचे, असे प्रचंड हुशार आहे असं. आणि ते दिवसा दिवा लावून चालले की मी हुशार आहे, जर कोणी मला प्रश्न विचारला तर मी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देतो, हा दिवा विझवायचा नाही, माझ्यापेक्षा कोणी हुशार नाही, असं स्वतःला हुशार समजणारी मंडळी काय असतात. आणि ते फिरायचे दिवसभर. एक शेतकरी पाहतो त्यांना की दिवसाचा दिवा लावून फिरतोय बाबा, नक्की काय प्रश्न आहे. त्याला विचारलं जाऊन, बाबा दिवा लावून का फिरतो, दिवस आहे तू, पण तुम्ही हुशार आहे म्हणून दिवा लावून फिरतोय. म्हणजे तू हुशार आहे, सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो. म्हणला सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो. शेतकरी होता, रानात कोळव हाणत होता, त्याला म्हणून कळलं की काहीतरी वेगळं मटेरियल दिसते. ते रानात गेला, परत कोळवा धरून काढून.